मांजरगाव येथे गाव पातळीवर सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण. बदनापूर प्रतिनिधी. तालुक्यातील मांजरगाव येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा जालना अंतर्गत सेंद्रिय शेती प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. यावेळी कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी दीपक कछवे यांनी सांगितले की जीवामृत घरी कसे तयार करावे, फवारणीसाठी लिंबोळी अर्क घरीच तयार करून पिकांवर फवारणी करावी. जीवामृत जर पिकांमध्ये वापरले तर पिकांची पांढरी मुळे चांगल्या प्रमाणात वाढतील. मातीमधील जीवाणूंची संख्या वाढल्यामुळे फुटवे, झाडांची वाढ चांगल्या प्रमाणात होते. शेणखत कुजवण्याचे फायदे, एकात्मिक पद्धत, जैविक पद्धत, हुमणी अळी, जैविक जीवाणू, शून्य मशागत शेती संकल्पना, पर्यावरणीय समतोल आधारित शेती, शून्य खर्च नैसर्गिक शेती, बीजामृत, जीवामृत, अग्निअस्त्र, निमास्त्र, ब्रह्मास्त्र, बुरशी प्रतिकारक, कीटक प्रतिकारक फवारणी, प्रतिकारक फवारणी मिश्रण इत्यादीविषयी मार्गदर्शन केले. यावेळी आत्मा गटाचे सिसोदे साहेब, पारडे साहेब, मांजरगावचे सरपंच अनिल गायकवाड.